आणि तसेच डाव्या बाजूला श्री आदिशक्ती मुक्ताबाई यांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. श्री संत सोपानदेव हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू. यांचा जन्म कार्तिक शुद्ध पौर्णिमा शके 1199 म्हणजेच इसवी सन 1277मध्ये झाला. वयाच्या 19व्या वर्षी इसवी सन 1296 साली श्री संत सोपानदेव यांनी जिवंत समाधी या ठिकाणी घेतली. तुम्ही हे विस्तीर्ण चिंचेचे वृक्ष पाहू शकता. या ठिकाणी संत सोपानदेव यांचे पादुका आपल्याला पाहायला मिळेल. या चिंचेच्या झाडावर म्हणजेच बुंद्यावर आपल्याला ठिकठिकाणी श्री गणेश मूर्तीचे आकार प्राप्त झालेले.